नमस्कार मित्रांनो, तर आज आहे कडाव केसरी आणि कडावला आलेलो आहे कर्जतला. तर खूप सारे नंदी आलेत, मोठे मोठे शर्यती होणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार कोणते कोणते नंदी आलेत. नंदी थोडेफार बघतोय, पण ऊन खूप जास्त आहे आणि अशा उन्हामध्ये सगळीकडे फिरणं थोडंसं मुश्किल होत आहे. तर बऱ्यापैकी नंदी मी तुम्हाला दाखवतो, मोठे मोठे नंदी या व्हिडिओमध्ये दाखवतो. बाकी उद्या सकाळी येईल ना, त्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटतील. तर चला जाऊया अड्ड्यामध्ये, तुम्हाला दाखवतो. आणि जे नवीन असतील ना, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला बघा नंदी, आणि थोडेफारच असतील, बाकीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तर मग पहिलाच नंदी आपण कव्हर करतोय, चिखलेचा तेजा. तेजा समोर फेरा काढतात, कारण का तेजाला देखील 3 फेऱ्या पळण्याची सवय आहे आणि पहिल्या फेऱ्यातला आपला स्पीड चेक करतात, त्याच्यानंतर नक्कीच आपल्याला मोठी मोठी शर्यत तसेच स्पीड बघायला भेटतो. मित्रांनो, संदीपभाई माली भोपर यांचा बादल देखील आलेल्या मैदानामध्ये. हाच तो बादल जो कमी वयामध्ये आपलं नाव करतोय. आणि समोरच्या साईडला आहे हरण्या, 41-42 हरण्या. तर हरण्याची पण कामगिरी खूप मोठी आहे घाटावरती आणि तसं आपला बादल घाटावरती पण पळतो आणि मुंबईमध्ये पण. आणि आणखी एक त्यांच्या दावणीला नंदी आलाय. मित्रांनो, समोरच आहे अर्जुन आणि अर्जुन आज पळणारे संदीपभाई माली भोपर यांच्या नियोजनाखाली. आणि एक चांगला स्पीड आहे, सेकंदामध्ये आपण बघतो एकदम चांगला स्पीड लावतो अर्जुन. तर काय वय असेल, आदत आहे का दुसरा आहे?
अर्जुन अर्जुन
नाही, किती जाती आहे?
आदत.
आदत आहे ना मित्रांनो, आदत आहे. आणि हाईट बघा त्याची, सेकंदामध्ये खूप कामगिरी आणि मोठ्या मोठ्या गाड्या मारल्यात अर्जुनने. मित्रांनो, शून्यातनं साम्राज्य निर्माण करणारा आपला चिंचवली किंग छोटा लक्षा मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि शर्यतीसाठी एकदम सज्ज आहे बघा. बरेच दिवस ब्रेक घेतल्यानंतर त्याच जोशाने आणि त्याच जोमाने निघलेले आहे लक्षा. तर बघूया आजची शर्यत पण एकदम भारी असणार आहे लक्षाची. आणि नेहमी आपल्याला बघायला वाटतं टॉपचा स्पीड लावतो आणि मोठे मोठे पर्याय देखील तोंड करताना आपल्या लक्ष नेहमी आपल्याला बघायला वाटतं. समोरच बघा गर्दी झालेली आहे, म्हणजे नक्कीच इथे एक मोठा नंदी आहे आणि इथनं पण तुम्ही ओळखलं असेल कोणता नंदी आहे. तर चला जाऊन बघूया लगेच. फायनली मैदानामध्ये वाघ आलेला आहे आणि आपला समोरच बघा बिंजोरचा बादशाह Mathur1001 आलेला आहे. घाट गाजून पहिलाच मुंबईचा बिंजोरचा अड्डा गाजवण्यासाठी एकदम सज्ज आहे बघा. आणि फिटनेस एकदम भारी केलेली आहे आणि आजचं नियोजन एकदम टाईट असणार आहे. समोरचे शुभम दादा, गौरव बाणे आणि संपूर्ण सहकारी देखील आलेले आहेत. मथुरची आताच एंट्री झाली, अजून समजलं पण नाही लोकांना की आहे का नाही म्हणून. बघा हळूहळू किती जण येत आहेत.
बघा मस्त एकदम तयारी करून आणलेल्या आहे, हार वगैरे घालून. आणि कडाव फाटी म्हटलं तर या मैदानावर देखील एक मोठी शर्यत झाली होती आणि मथुर विजेता होता त्याच दिवशी. आणि फॅन लोक आले आणि सगळी जण आणि सगळ्यांना चिंता पडलेली आहे ती म्हणजे 12 तारखेची. तर शुभम दादा तर बोललेला आहे 12 तारखेला नसणार आहे, तर तरी पण आतिशदादा पाटील यांचा आदात किंग सुंदर देखील आलेला आहे मैदानामध्ये. आणि बघा सुंदर आपल्याला नेहमीच ओपनला दिसतं आणि टॉपच्या शर्यती करताना बघ दिसतं. आणि आदत वयामध्ये भल्या भल्या मोठ्या मोठ्या नंदींना पराभूत केलेलं आहे आपल्या या सुंदरने. खरंच आतिशदादांच्या दावणीला लक्ष्मी आलेली आहे आणि ती लक्ष्मी जोपासताना आतिशदादा आणि त्यांची संपूर्ण सवंगडी समोरच्या साईडला आहेत. तर आदात वयामध्ये एवढं नाव करणं म्हणजे खूप असतं. आणि नक्कीच त्यांचे जसे नंदी होऊन गेलेत ना, त्याचप्रमाणे या नंदीचा पण पल आहे आणि खूप असं नाव करताना आपला सुंदर आदात किंग सुंदर. मित्रांनो समोरच बघा 9191 नंबरचा कारगिल ग्रुप हेदुटणे यांचा सुंदर देखील आलेला आहे. आणि सुंदरबद्दल सांगायचं तर खूप अशी घाटावरती नाव आहे. मागे पण आपण बघितलं तात्या मांगडे तात्यांच्या सुंदर सप्तहिंदी केसरी सुंदरसोबत पळाले आणि एक नंबर केलेला. तर Maharashtra Kesari triple Hind Kesari sorry triple Maharashtra Kesari झालेला आपला सुंदर. आणि त्यांची संपूर्ण सवंगडी मस्त बसते ना, एकदम आरामात सावली आहे, मस्त आंब्याखाली बांधून ठेवले आपल्या नंदीला. आणि अशा प्रकारे सावलीमध्ये बांधून ठेवायला लागतं. मित्रांनो समोरच बघा आपला शिवराज देखील आलेला आहे मैदानामध्ये. जेमतेम 2 हप्ते दुखापतीनंतर फायनली आजच्या मैदानामध्ये आलेला आहे. मित्रांनो पक्ष आलेला आहे बघा मैदानामध्ये, एकदम भारी रंगरंगोटी करून आणलेली आहे. आणि पब्लिक किंग पक्ष आलेला मैदानामध्ये, अग्रेसिव्ह आपला नंदी. भाई बघ कसं वाटले भाई, नाव कर तुझा?
सक्षम.
कुठून आलेस?
पडग्याशी.
पडक्याशी. आणि आपल्या बैलाचं नाव?
पक्षा.
पक्षा. कोणत्या नावानं पलते गाडी आपली?
हा,
कोणत्या नावानं पलते गाडी आपली?
मनीष रमेश म्हात्रे.
ओके. आणि पक्षा पब्लिकला पळला तर मग आजचं झाले का नाही शरद बिरत, जमले का नाही?
जमले.
जमले शरद?
मग पायरा आता पोराचा नाही.
मग पहिऱ्याला कोण आहे? ओके, आता पोराचा नाही का नाही होता बा. आणि विरुद्ध गाडी वगैरे कोणची आहे काय?
पायरा विरुद्ध गाडी द्यावं पाहिजे.
ओके, देव भाई का, म्हणजे एक मोठी शर्यत आपल्याला बघायला भेटेल नाही का? ओके, तर पक्ष आलेला बघा मैदानामध्ये, एकदम भारी रंगरंगोटी केले. मित्रांनो समोरच बघा बाजी 7007 आणि या साईडला आहे रायना 7007. एक आदात वासरांची जोडी आणि ही जोडी 2 दिवस झाले बिनजोडचं बॅनर सोडलेलं आहे आदातमध्ये, पण कोणी जोड होत नाही. आणि मागच्या वेळेस पण बघितलेले एकदम अंतरामध्ये गाडी मारतात बाजी आणि रायना, एकदम दोन्ही साईडना, आमची साईड कोणती पण म्हणजे दोन्ही साईडना. आणि समोरच बघा बॅनर आहे सप्तहिंद केसरी भारत, या नंदीने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावला असा सप्तहिंद केसरी भारत यांच्याच दावणीला आलेले हे बाजी आणि रैना दोन्ही नंदी आहेत, समोरच आहेत. उत्तम दादा गवली पण आलेले आहेत. तर संपूर्ण नियोजन वगैरे चालले त्यांचं तिकडं.
रैना बाजी. मित्रांनो, आणखी एक नंदी मैदानामध्ये आले. बाई नमस्कार, काय नाव आपल्या बैलाचं आणि तुमचं?
नमस्कार. रायबान. मयूर.
कुठून आलेत?
बोरले, पनवेल.
ओके. शर्यत वगैरे जमले का नाही?
जमले.
आदत आहे का दुसरा?
दुसरा आता आला.
दुसरा झाला आहे का? पहिलं वगैरे?
हे बाहेर.
पहिलं कोण, नाव काय?
सुंदर.
सुंदर. ओके, सुंदर 500. कुठल्या गावचा आहे?
उकरून.
उकरुलचा. ओके. जा पळाली का कधी गाडी?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पळाले. मग काय अपेक्षा असणार आहे?
100%
ओके, गुलालाची अपेक्षा असणार आहे. चालल्या शर्तीसाठी बाई. सुंदर पण मस्त आहे, एकदम फिटनेस भारी आहे. मित्रांनो, समोरच बघा 50-50 नंबरचा ब्रँड म्हणजे बटन 50-50 पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि बाजूला बघा राजा आहे, म्हणजे पहिल्याच समजू शकता राजा आणि बटन आज सोबत पळणार आहे. राजा पण आता जसं जसं ऊन होतोय ना तसं एकदम टॉपचा स्पीड लावतोय. आणि राजा पॉवर घरची गाडी एकदम भारी पळत आहे. आणि बटनसोबत पण 2-3 शर्ती आल्या आणि 2-3 शर्तीमध्ये सगळ्या शर्यती जिंकलेल्या आहेत राजाने. तर या सीझनमध्ये घेतलेला आणि हा सीझन पूर्ण म्हणजे याच महिन्यामध्ये गरमीमध्ये घेतलेला आणि संपूर्ण सीझन गाजवला राजाने. तसाच सोबत होता आपला छोटा सोन्या, तो देखील होता आणि राजाला नक्कीच चांगली साथ दिली आणि आज नक्कीच राजाचं पण त्याच्यासोबत नाव घेतलं जातं. तसंच आपलं बटन देखील आहे. बटनचा पण स्पीड भारी आहे आणि एकदम भारी पळतं. बघा, शांत स्वभावाचं आहे बटन आणि फिटनेस पण एकदम भारी आहे. तर नक्की सांगा कमेंटमध्ये कोणासारखा दिसतं आपला बटन 50-50. मित्रांनो, समोरच बघा रायगड का आणि हाच रायगड ज्याने खूप सारं नाव केलं आहे खूप कमी वयामध्ये. आता सध्या पण त्याचं वय कमी आणि शांत स्वभावाचा आपला रायगड, एक नामांकित असा नंदी म्हणजे कर्जतमधला रायगड म्हणून नाव पण ऐकलं असेल तुम्ही. नक्कीच या रायगडची कमाल देखील तेवढीच मोठी आहे. आणि समोरच्या साईडचा नंदीचं नाव मला तर माहिती. हे भाई दोघं जण सांगता, काय नाव आहे रे भाई यांचा?
बाबा.
बाबा.
बाबा. आणि तुझं नाव?
रितेश.
भाई तुझा?
प्रथमेश.
कुठून आले तुम्ही?
अंजप.
अंजप.
ओके. आणि बैला वैला आणल्या का नाही?
हो, आणले.
मग शर्यत जमले का नाही?
हा, जमली.
जमली लगेच?
हो.
मग कधी होणार शर्यत?
आता थोड्या टायमात.
आता तोटा.
थोडा मन. आणि तुम्ही कुठे फिरता, बैला वगैरे का?
हो.
मजा येते का आवरे उन्हान?
हो, येते ना.
<laughs> शाळेचं वगैरे?
शाळा सध्या बंद आहे ना.
सुट्टी लागली का?
हो.
पास झाला?
हो.
किती टक्के भेटले तुला?
मला 81.4.
तुला रे?
42.
42 का? बाई पास झाला, बस झाला ना का, नाद नाही करायचा. मग तू फक्त म्हणजे बैलाच हे करतं का सगळे खेळ, क्रिकेट विकेट सगळं खेळतो तू?
नाही, बायला नाही.
फक्त बैलांचा नाद आहे का तुला? ओके. आणि बाई तुला?
बैलां.
फक्त बैलांचाच का?
हो.
मग बाई तरी पण तुला 81 त्याला 40, म्हणजे त्याला जेवून अभ्यास करीत जा ना जरा. <laughs> तर मित्रांनो, ही आहे इथली समोरच म्हणजे रायगड आहे आणि बाबा आहे आणि हे आपल्याला दोन यूट्यूब फॅमिलीमध्ये भेटलेली. चांगला वाटलं यांच्याशी येऊन बोलून.
तर मित्रांनो, या साईडला बघा विराट 7888 देखील आलेला आहे. घाटावरनं आता सुद्धा रोल आहे आणि घाटावर देखील या नंदीची कामगिरी आहे. एक चांगले असे मेकअप करून आणले आणि मस्त सावलीमध्ये बांधून ठेवले. आज कडाव या फाटीवरती आलेला आहे आणि बघूया आज शर्यत जमतं का. मित्रांनो, समोरच बघा आकाशदादा राऊत यांचा काशी देखील आलेला आहे आणि आज पहिला असणार आहे योगी आणि आजची शर्यत देखील जमलेली आहे. तर बादल आहे विरुद्ध आणि एक मस्त अशी शर्यत होणार आहे. त्या दिवशी पण राहिली होती शर्यत, पण आज नक्कीच लवकर घेऊन जाणार आहेत आणि लवकरच आपल्याला शर्यत बघायला भेटेल. पोरं मस्त बसले आणि सावली खाली, हा काही आंब्यावर बसले आणि काही आंब्याच्या खाली मस्त सावली बसले. एकदम चांगली अशी जागा भेटली दादाला आणि मस्त आपलं नंदी बघा एकदम शांत ठेवलेलं आहे. संपूर्ण सवंगडी बसल्याने इकडं मस्त आरामात आणि इकडं पण चालल्यान मस्त एकदम फार्म हाऊस आहे. फार्म हाऊस आताच वाटतं बनवायला घेतले आणि एकदम भारी अशी जागा भेटली बघा आंब्याच्या झाडाखाली. आंबा नाही आले ना ते पलवलं असतं आता.